अंजलीताई दमानियाने ज्या ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म थ्रू ही रासायनिक खतं मागवली असतील तेच अधिकृतरित्या माहिती देऊ शकतील, पण अशा प्रकारचा बालिश आरोप तरी अंजलीताई दमानियांकडनं अपेक्षित नाही. पण रोज उठून काहीतरी नवीन ट्विट करायचं, काहीतरी सनसनाटी आरोप करायचा, हा जर त्याचा एखाद्याचा स्थायी भाव बनला तर सरकारला अनेक महत्त्वाची कामं देखील असतात. ज्याला त्यांनी लोकप्रतिनिधी दिला त्याचा त्याचा सन्मान समोरच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांनी पण जर तो योग्य पद्धतीने ठेवला तर अशा प्रकारचे वाद महाराष्ट्रातल्या कुठल्याच विधानसभेमध्ये होणार नाहीत.
अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रवक्ते आणि माजी खासदार आनंद परांजपे सर आपल्या सोबत आहेत. खरं तर ज्या पद्धतीने मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती जो आरोप प्रत्यारोप होत आहे, त्यासोबत पार्टीची दिशा आणि पार्टीचा स्टँड काय असणार आहे त्या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आनंद सर, letsup मराठीमध्ये प्रथमतः तुमचं स्वागत. आपण चर्चेची सुरुवात अशी करूया की शिवजयंती येते आता, तर पार्टीकडनं नेमकं कोणकोणत्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे?
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश संपूर्ण महाराष्ट्रभरातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये स्वराज्य सप्ताहाचं आयोजन 19 फेब्रुवारी 2025 ते 27 फेब्रुवारी 2025 पर्यंत आम्ही केलेलं आहे. आणि या स्वराज्य सप्ताहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे 19 फेब्रुवारीला किल्ले शिवनेरी इथून या स्वराज्य सप्ताहाची सुरुवात करतील. त्याचप्रमाणे प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेब हे किल्ले पद्मदुर्ग इथून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून या स्वराज्य सप्ताहाची आम्ही सुरुवात करू व आमच्या भगिनी महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे ह्या किल्ले रायगड इथून या स्वराज्य सप्ताहाची सुरुवात करतील. आणि सर्वात मोठा कार्यक्रम 19 तारखेला हा मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे यांनी त्याचं आयोजन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा शिवाजी पार्क इथून भव्य शोभायात्रा, बाईक रॅली, चित्ररथ, सांस्कृतिक कार्यक्रम अशा प्रकारची ही rally Shivaji Park to Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा चेंबूर इथपर्यंत निघणार आहे. राष्ट्रीय कार्याध्यक्ष व खासदार प्रफुल्लभाई पटेल साहेब, ज्येष्ठ नेते माजी मंत्री माननीय छगन भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते नवाब मलिक साहेब हे या तिन्ही नेत्यांच्या शुभ हस्ते या भव्य शोभायात्रेचा शुभारंभ होईल. आणि याची सांगता छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा जो चेंबूर इथे आहे याची सांगता आमच्या भगिनी तिथल्या आमदार सना मलिक हा तिथे एक सांस्कृतिक कार्यक्रम करून करतील. अशा प्रकारचं 19 तारखेचं नियोजन आहे. आणि पुढच्या 19 तारखेपासून 27 तारखेपर्यंत राष्ट्रवादी महिला काँग्रेस असेल, राष्ट्रवादी युवक काँग्रेस असेल, विद्यार्थी असतील, युवती असतील, सामाजिक न्याय असेल, ह्या विविध सेल्सना कार्यक्रम हे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी दिलेले आहेत. आणि ह्या संपूर्ण स्वराज्य सप्ताहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मंत्री, सर्व आमदार, सर्व फ्रंटल सेलचे राज्यप्रमुख, सर्व जिल्हा पातळीवरचे नेते या स्वराज्य सप्ताहामध्ये भाग घेऊन हा स्वराज्य सप्ताह यशस्वीरित्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केला जाईल. अनेक ठिकाणी शिवकालीन शस्त्राचं प्रदर्शन असेल, वक्तृत्व स्पर्धा असतील, शोभायात्रा असेल, पुस्तकांचं प्रदर्शन असेल, अशा प्रकारचे विविध उपक्रम. आणि त्यातला एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील जे किल्ले आहेत इथे स्वच्छता मोहीम देखील राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे राबवण्यात येणार आहे. अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम या स्वराज्य सप्ताहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आयोजित करणार आहोत.
महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर खरं तर ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांच्यावरती बीड जिल्ह्यातील आपण जर मस्साजोग प्रकरण बघितलं त्या प्रकरणात त्यांच्यावर आरोप केला जात आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आज देखील एक गौप्यस्फोट केलेला आहे. रासायनिक खते त्यांना मिळालेली नाही आणि त्याला कुठेतरी बाधा या सरकारमधल्या म्हणजे त्यांचा अंगुली निर्देश जो होता, निर्देश जो होता तो धनंजय मुंडेंकडे होता, अशा प्रकारचा आरोप त्यांनी पुन्हा एकदा केलेला आहे.
सरकारमध्ये माननीय धनंजय मुंडे हे एक जबाबदार मंत्री आहेत आणि त्यांना अनेक महत्त्वाची कामं आहेत. माझी अंजलीताईंना एवढीच आदरपूर्वक विनंती आहे की इफ्कोनी जी प्रेस रिलीज दिलेली आहे, Indian Farmers Fertilizers Cooperative Limited गेले अनेक वर्ष भारतामध्ये खतं निर्माण करण्याचं ही कंपनी काम करते आणि कुठल्याही ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मवरनं आपण या कंपनीची प्रॉडक्ट्स घेऊ नयेत, त्याच्या दराबद्दल आणि गुणवत्तेबद्दल आम्ही जबाबदार नाही, अशा प्रकारचं ते प्रेस रिलीज आहे. आणि त्यामुळे अंजलीताई दमानियाने ज्या ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म थ्रू ही रासायनिक खतं मागवली असतील तेच अधिकृतरित्या माहिती देऊ शकतील, पण अशा प्रकारचा बालिश आरोप तरी अंजलीताई दमानियांकडनं अपेक्षित नाही.
त्या वारंवार मीडियाच्या माध्यमातून आरोप करता आहे, ट्विटच्या माध्यमात डेली एक एक ट्विट येतात सरकारच्या विरोधात, त्यांचं ट्विट म्हणजे पुरावे देतात त्या संदर्भात. मात्र ते विलंब करताय का न्यायालयात जाण्यासाठी? त्यांनी न्यायालयात गेलं पाहिजे का?
सर्वप्रथम त्यांनी सांगितलं की माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याशी माझं किती वैर असलं तर त्यांनी मला वेळ दिली तर मी सगळी कागदपत्र जे पुरावे आहेत ते मी सादर करीन. त्यांनी जशी वेळ मागितली तसे आमचे सर्वोच्च नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्यांना वेळ दिली. त्यांनी जी जी कागदपत्र माननीय अजितदादा पवार साहेबांना पुरावे म्हणून दिली ही सर्व कागदपत्र जी इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज दोन्ही आहेत, मग ती CID असेल किंवा SIT असेल, या दोन्ही एजन्सीजना माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिली. त्यांनी ज्या ज्या मागण्या केल्या, सर्वप्रथम त्यांनी ट्विटरवर शूटिंगचे व्हिडिओज टाकले. त्यानंतर तिथल्या SPने जेवढे जेवढे परवानाधारक होते त्यांना बोलवलं, त्याची रिअसेसमेंट झाली. 350च्या वर शस्त्र परवाने रद्द करण्यात आले. जेवढे बीड जिल्ह्यामधील गुन्हेगारी पार्श्वभूमीची लोकं होती यांचा राऊंडअप करण्यात आला. त्यांना SP Beed यांच्यामार्फत कायदा सुव्यवस्थेची कुठलीही घटना घडली तर तुम्हाला सरळ तडीपार करण्यात येईल अशा प्रकारचे निर्देश देण्यात आले. त्यांनी जे जे आरोप केले प्रत्येकाची चौकशी तर सरकारने लावली, पण रोज उठून काहीतरी नवीन ट्विट करायचं, काहीतरी सनसनाटी आरोप करायचा, हा जर त्याचा एखाद्याचा स्थायी भाव बनला तर सरकारला अनेक महत्त्वाची कामं देखील असतात.
अजित पवारांचं कालचं वेगळं एक मत आलेलं आहे की नैतिकतेच्या आधाराने राजीनामा द्यायचा का नाही ते आता मंत्री धनंजय मुंडे यांनी ठरवावं. म्हणजे आता त्यांनी त्यांच्या त्यांच्या म्हणजे त्यांच्या अखत्यारीत असलेला चेंडू आता धनंजय मुंडे यांच्या याच्यात टाकलेला आहे. तर याकडे तुम्ही कसं पाहता? कारण आता सत्ताधारी देखील आता या संदर्भात आता बोलायला लागले, सॉरी विरोधक बोलायला लागले की आता स्वतः खुद्द उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे अध्यक्ष बोलताय, मग नेमकं काय चाललंय?
असं आहे ना की पक्षांनी भूमिका घेतली की स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी क्रूर हत्या झाली याच्यासाठी दोषी असलेल्या, मग तो कितीही मोठा व्यक्ती असो, याला सरकार सोडणार नाही. त्या दृष्टिकोनातनं तपास कार्य सुरू आहे. तपास कार्य अंतिम निष्कर्षापर्यंत आलं नाही आणि म्हणून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊनही पक्षाची भूमिका आहे. नैतिकतेच्या आधारावर माननीय धनंजय मुंडे यांनी आधीच स्पष्ट केलेलं आहे की दुरान्वये पण माझा या प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही. जी चौकशी सरकारला करायची ती सरकार करू शकतं, त्या सर्व चौकशा सरकार करत आहेत आणि म्हणून नैतिकतेच्या आधारावर मी राजीनामा दिला पाहिजे असं माननीय धनंजय मुंडे यांना वाटत नाही, हे त्यांनी आधीच स्पष्ट केलेलं आहे. आणि अधिक काही भूमिका असतील तर ते माध्यमांशी बोलून ती स्पष्ट करतील.
दुसरा प्रश्न असा राहिला की सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची दोन वेळा भेट झाल्याचं सुरेश धस यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र चहूबाजूने टीका झाल्यानंतर सुरेश धसांना टार्गेट केलं जातंय. आता सुरेश धसांनी परत एक पत्र लिहिलंय कृषी सचिवांना, मुख्य सचिव जे राज्य, त्यांना पत्र लिहिलंय की धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात म्हणजे ज्यावेळेस कृषी मंत्री होते ते, त्या काळामध्ये सर्व जे निर्णय त्यांनी घेतले त्याची माहिती त्यांनी मागवली. मग कुठेतरी परत म्हणजे कसं पाहता तुम्ही? कारण की आता म्हणजे घटक पक्ष तुम्ही सोबत आहात, परत टार्गेट करण्यास सुरुवात झाली. नेमकं मग हे राजकारण नेमकं काय फक्त महायुतीतील घटक पक्षांमध्ये चालणार आहे का?
माननीय सुरेश धस साहेब भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ आमदार आहेत. त्यांनी जिल्हा नियोजनच्या वेळेला पण जे आरोप केले 73 कोटीचा गैरउपयोग हे झाला वगैरे, माननीय अजितदादा पवार साहेब हे बीडचे पालकमंत्री आहेत, त्यांनी त्वरित चौकशी लावली. त्यांना जी जी मनामध्ये आशंका आहे की इथे घोटाळा झालाय ती ती माहिती सरकार पुरवेल. झालं भेटीबद्दल तर त्याबाबत ते अधिक बोलू शकतील, कारण ते म्हणाले मी अर्धा तासच भेटलो, पण त्यांच्याच पक्षाचे प्रांताध्यक्ष व राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब बोलले की 4.5 तास मी माननीय धनंजय मुंडे साहेब आणि सुरेश धस यांना घेऊन बसलो होतो की त्यांच्यातला मनमुटाव हा कमी व्हावा म्हणून. त्यामुळे अर्धा तास का 4.5 तास
हो, ते बोलले होते मतभेद आहे, मनभेद नाही.
नाही तर वेळेबाबत पण हे तिघच जण सांगू शकतील, पण लोकशाहीमध्ये संवाद असणं काही चुकीचं नाही. एखादा माणूसला एखादी शस्त्रक्रिया झाली म्हणून ते भेटायला गेले याच्यामध्येही काही गैर नाही. ते लपवलं का गेलं ह्याबाबत सुरेश धसच सांगू शकतील.
आता मुंबई महापालिका निवडणूक म्हणजे लागतीलच, त्याची तयारी सगळेच पक्ष करताय, तुम्ही देखील करताय. तर एक प्रश्न असा अनुत्तरित आहे की मुंबई काँग्रेस अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ही जागा रिक्त म्हणजे पद रिक्त आहे, त्यावरती कधी नेमणूक केली जाईल? कारण की जर बघितलं असेल तर ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचे पुतणे आपण समीर भुजबळ हे त्या पदावरती होते, त्यांनी निवडणूक लढवून त्यांनी राजीनामा दिला होता. मात्र मग ते कधी पद भरलं जाईल? काय पक्षाची या संदर्भात?
याबद्दल पक्ष लवकरच निर्णय घेईल. आत्ता जरी अध्यक्षपद रिक्त असलं तरी कार्याध्यक्ष म्हणून सिद्धार्थजी कांबळे असतील, शिवाजी नलावडे असतील, हे कार्य करतायत. जसं मी सांगितलं की स्वराज्य सप्ताहाचा कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहामध्ये मुंबईमध्ये साजरा होतोय, त्यामुळे योग्य वेळेला योग्य निर्णय होईल अध्यक्षपदाचा.
ज्येष्ठ नेते नवाबभाई देखील आपण जर विचार असेल तर चर्चेत आहेच. ते महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून देखील आखणी करताय, त्यांना सोबत जिशान सिद्दीकी देखील पाहायला मिळतात, त्यांनी मिटिंगा देखील घेतला. येत्या काळामध्ये ते मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह होतील मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात.
आणि नवाबभाई हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत.
मुंबईमध्ये अनेक वर्ष ते आमदार म्हणून निवडून आले, आत्ता त्यांच्या कन्या निवडून आलेल्या आहेत. जिशान सिद्दीकींना देखील एक पार्श्वभूमी आहे. काँग्रेसमधील स्वर्गीय बाबा सिद्दीकी साहेब एक मोठं नेतृत्व होतं आणि मुंबईची टीम जरी अध्यक्ष नसेल तरी अगदी तालुका वाईज, मुंबईतील जिल्हा वाईज या बैठका राष्ट्रवादीच्या झाल्यात. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी नवाबभाई पुढाकार घेतात, त्यांच्या नेतृत्वाखाली सगळेजण काम करतात.
म्हणजे मुंबई महापालिका निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस ज्येष्ठ नेते नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवू शकते, असे काही संकेत आहे?
नाही, त्याबद्दलचा निर्णय पक्ष घेईल, पण एक ज्येष्ठ मुंबईतले नेते म्हणून सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांना मार्गदर्शन करून माननीय नवाबभाई यांच्या नेतृत्वाखाली सर्वच जण काम करतायत आणि त्याच्यात काही गैर असण्याचं कारण नाही.
महाविकास आघाडीतील तीन पक्षांमधला जो नाराजीचा स्वर कुठे थांबत नाही, काही ना काही सुरू असतं. आता जर बघितलं तर शिंदे शिवसेनेचे आमदार आणि म्हणजे पदाधिकारी नाशिकमधले आणि तुमच्या पक्षाच्या आमदार यांच्यामध्ये थोडेसे वाद पाहायला मिळतात, शाब्दिक चकमक देखील उडते. याकडे तुम्ही म्हणजे हे नियंत्रित कसं करणार? कारण पालकमंत्री पदावरनं थोडे खटके उडाले होते, आता पुन्हा एकदा मग समन्वय जी समिती स्थापन केली त्याच्यामध्ये समन्वयाचा अभाव आहे कुठेतरी.
महायुती शेवटी तीन पक्षांची आहे आणि स्थानिक पातळीवर जर योग्य समन्वय आणि संवाद हा तिन्ही मित्र पक्षांनी चांगला ठेवला तर अशा प्रकारचे खटके उडणार नाहीत आणि ही जबाबदारी तिन्ही पक्षाच्या लोकप्रतिनिधींची आणि पदाधिकाऱ्यांची आहे. ज्याला त्यांनी लोकप्रतिनिधीला त्याचा त्याचा सन्मान समोरच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांनी पण जर तो योग्य पद्धतीने ठेवला तर अशा प्रकारचे वाद महाराष्ट्रातल्या कुठल्याच विधानसभेमध्ये होणार नाहीत.
पण हे जे विचार तुम्ही मांडले हेच विचार शिंदे शिवसेनेतील पदाधिकारी देखील करताय आणि नेते तेच म्हणताय, पण नेमकं चुकतंय कोण?
असं आहे ना, शेवटी तीन पक्षांचं सरकार आहे. स्थानिक पातळीवर अनेक वेळा काही वर्ष आपण विरोधक राहिलेलो असतो आणि त्यामुळे कधी कधी त्याला इतिहासाचे कांगावे किंवा हे असतात, पण पुढे जात असताना महायुती म्हणून तिन्ही पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी एकत्रितपणे काम केलं तर अशा प्रकारच्या कुरबुरी, मनमिटाव, एकमेकांबद्दलचा असलेला अविश्वास हा कमी होईल आणि याच्यासाठी संवाद ठेवणं हे सर्वात चांगली गोष्ट आहे.
कागोरे असतात. सध्या एक चर्चा खूप तुफान सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे सध्या ते त्यांच्या वेगवेगळ्या, आपण म्हणतो भाईंची वेगळीच बैठक असतात, आज देखील त्यांच्या वेगळ्या बैठका, परंतु राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये कुठेतरी थोडंसं अंतर पडत चाललं अशा देखील चर्चा रंगू लागल्या. यात तथ्य वाटतं तुम्हाला काही?
महायुतीचे तिन्ही नेते, मग मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या तिन्ही नेत्यांमध्ये उत्तम समन्वय आहे.
माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्या काय आढावा बैठका घेत आहेत या त्यांच्या खात्याच्या, मग ते नगरविकास खातं असो, मग ते गृहनिर्माण खातं असो की शिवसेनेच्या मंत्री जे आहेत यांच्या आढावा बैठका घेत आहेत आणि शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शिवसेनेकडे असलेल्या खात्यांची आढावा बैठक घेणं याच्यामध्ये काही गैर असण्याचं कारणच नाही, कारण त्यांना शेवटी 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाचा देखील अनुभव आहे.
अगदी आता शेवटचा प्रश्न घेतो मी. एलन मस्क यांनी एक ट्विट केलेले आहे, या ट्विटकडे कसं बघता?
अत्यंत धक्कादायक ते ट्विट आहे की डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी यांनी जवळजवळ $21 मिलियन हे भारतामध्ये मतदान वाढावं यासाठी काही राजकीय विरोधी पक्षांना फंडिंग केल्याचं ते ट्विट आहे. आणि असं जर खरंच घडलं असेल तर हे खूप धक्कादायक आहे. याची चौकशी ही केंद्रीय स्तरावर गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांनी लावली पाहिजे आणि अशा प्रकारचं आंतरराष्ट्रीय फंडिंग भारतातल्या लोकसभेच्या निवडणुकांवर प्रभाव पाडण्यासाठी झालं असेल तर कठोरातली कठोर कारवाई केंद्र सरकारनी पावलं देखील उचलली पाहिजेत आणि ॲक्शन देखील घेतली पाहिजे.
धन्यवाद तुम्ही letsup सोबत संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ता आनंद परांजपे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या भविष्यातील रणनीती आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात स्पष्ट मत मांडले आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.